या राज्य सरकारच्या प्रमुखांनी गेल्या आठ दिवसापासून सांगितलं ओबीसी आमचा डीएनए अनेक दिवसापासून म्हणत आले आणि गेल्या आठ दिवसापासून सांगतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊ, परंतु ओबीसीला धक्का नाही, ओबीसीच्या पाठीत लाथ घातलेली आहे आणि ओबीसी समाजाने आता जागा झालं पाहिजे. आपण कुणावर विश्वास ठेवायला लागलोय हे सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे, कारण आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओबीसी समाजानं विश्वास ठेवला. वारंवार त्यांनी सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, ओबीसीची भाषा करतोय म्हणून मला टार्गेट केलं जातं, म्हणजे तुम्ही ओबीसीना गोड बोलता आणि ओबीसीच्या विरोधात निर्णय घेण्याचं काम केलंय. जो तिसऱ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो अतिशय ओबीसीसाठी घातक आहे. मराठवाड्यात एकही गाव असं राहणार नाही की त्या गावात पूर्णची पूर्ण मराठे कुणबी होऊन जाणार आहेत आणि मराठवाड्यामधील पूर्ण मराठे कुणबी झाले तर ओबीसीचं छप्पन हजारच्या जागा राज्य सरकार राज्य राज्यामध्ये जागा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर यामध्ये मराठवाडा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यापासून मुकणार आहे आणि एकही प्रतिनिधी अक्षरशः ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ओबीसीचा होणार नाही.